नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतलेला भेटायला मधुराणी घरी आलेली असते. तेव्हा तर शकुंतलेला खूप राग येतो. त्या म्हणतात, आम्ही आलेल्या पाहुण्याला दिवाणखान्यात बसवतो, पण तुम्ही तुमची इतकी हिंमत की तुम्ही माझ्या खाजगी रूममध्ये आलात. अहो, तुमचं नशीब समजा की तुम्हाला या जमिनीवर मी पाय ठेवायला दिले. तर मधुराणी म्हणते की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतो असं मला वाटतंय. मी तुमची पाहुणे नाही आहे, तुमची तर मी पार्टनर आहे, हे विसरलात का शकुंतलाताई? शकुंतलाताई म्हणतात, हो का, तू आणि माझी पार्टनर, हे तर कधी शक्य नाही आहे. आधी माझं काम कर करून दाखव आणि त्यानंतर माझी खात्री होईल की तू माझी नक्की पार्टनर आहे की दुश्मन. असं म्हटल्याबरोबर इतक्यातच बाहेरून कसला तरी आवाज येतो. आता मधुराणी आणि शकुंतलाताई विचारातच पडतात. त्या लगेचच बाहेर येऊन बघतात तर तिथे साधना उभी असते, म्हणजे सिंधू. साधनाला पाहून त्या म्हणतात की साधना, तू रूमच्या बाहेर काय करतेस? सिंधू म्हणते की अहो, मी तर माझी रूम शोधत होती. मग आता शकुंतलाताई म्हणतात की गडी माणसांची खोली त्या तिकडे आहे, पुढे जा जरा. ती निघून गेल्यानंतर इकडे मधू म्हणते की ही कोण आहे? तर शकुंतलाताई म्हणतात की नवीन कामवाली बाई, खूप आगाऊ आहे अगं, खूप बडबड करत असते, पण कामाला मात्र वाक आहे. मधू म्हणते की नीट चौकशी केली आहे का तुम्ही तिची? लक्षच ठेवा, काय आहे ना तिकडे राघवचं काय चाललंय कळत नाही आहे. मला ना सिंधूला भेटायला जायचं होतं, पण तो काय म्हणाला माहिती आहे की तू नाही भेटू शकत तिला आत्ता, आणि घरातल्या कोणालाच तो भेटू देत नाही आहे. मला तर कळतच नाही आहे की राघव तिला भेटण्यापासून का अडवत असेल. तुम्ही ना जरा व्यवस्थित चौकशी करा, कारण ती नावाची सिंधू आहे, खूप हट्टी आहे ती. ती कधी काय करेल आणि कसं जिंकेल ना हे आपलं आपल्यालाच कळणार नाही. तर आता शकुंतला ताई म्हणतात की एक मिनिट, आणि त्या बाहेर येतात आणि साधनाला आवाज देतात. म्हणतात की साधना, मला तुझं तोंड बघायचं आहे, इकडे ये. आणि त्या साधनाच्या समोर उभं राहून तिचा पदर वरती करत असतात. तितक्यातच तिथे राघव येतो, तोही वेश बदलून आलेला असतो. तो म्हणतो की काय करताय तुम्ही कारभारीण? माझ्या कारभारणीला बघायला मी आलो होतो आणि तुम्ही तिचा पदर का वरती करताय? तर आता शकुंतला ताई म्हणतात की तुम्ही कोण मला विचारणार आणि तुम्ही आतमध्ये कसे काय आलात? आणि ती माझी कामवाली आहे, त्यामुळे मला तिचं तोंड बघायचं आहे. राघव म्हणते की तुम्ही असं नाही करू शकत, तिचं तोंड बघण्याआधी तिला विचारा अगोदर, कारण ती खूप रडते असं काही तिला जर कळालं तर. आता सिंधू खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि मग शकुंतला ताई म्हणतात की मला फक्त एकदा तिचं तोंड पाहू द्या, आणि ती ह्या घरात कामवाली बाई आहे म्हटल्यावर मला तिची चौकशी करावीच लागणार ना. त्यावर आता राघव म्हणतो की असं आहे का, मग ठीक आहे सिंधू, दाखव तुझं तोंड, यांना दाखवू न ते एकदाचं, म्हणजे ह्या परत तुला तुझं नाव घेणार नाही. असं म्हटल्याबरोबर शकुंतला ताई तिचा पदर वरती करत असतात आणि तिच्या गालाला एक साईड पूर्ण भाजलेली असते. आता हे राघवनेच केलेलं असतं. राघवला आधीच शकुंतलाताईंवर संशय आल्यामुळे त्याने आधीच तयारीमध्ये राहत सिंधूला हुशारीने तसं केलेलं असतं. आणि ह्यावेळी सिंधू वाचते, कारण शकुंतलाताईचं तोंड पाहतात आणि मग त्यांना खूप घाण वाटतं, त्यांना खूप लाज वाटते की हे काय आहे, हिच्या चेहऱ्याला जळालंय. आणि मग राघव सांगतो की अहो, असंच एक एक दिवशी साधना कामाला गेली होती आणि येताना तिचा ॲक्सिडेंट झाला आणि तिची एक साईड जळाली. हेच तर तिला कोणाला दाखवायचं नसतं, कारण लोकं हसतील ना, म्हणून तेव्हापासून ही तोंड झाकायला लागली. पण तुम्हाला काय हरकत नाही आहे ना, तर राहू दे तोंड उघडं. त्यावर शकुंतला त्या म्हणतात की अहो नाही नाही, प्लीज तिचं तोंड झाका. सी साधना, याच्यापुढे जर कोणी प्रयत्न केला ना तुझं तोंड उघडं करायचा तर मला सांग, मी त्याला चांगलीच अद्दल घडवते. तू तुझ्या कामाला लाग आणि तुम्हाला बोलायचं असेल तर बोला, मी येते. तितक्यातच मागे मधू आलेली असते, पण मधूला सिंधू आणि राघव दोघंही पाहत नाही. तिला शकुंतलाताई पुन्हा रूममध्ये घेऊन जातात आणि म्हणतात की तू कशाला आली होतीस बाहेर, तुला कोणी पाहिलं असतं तर, तू ना जरा कंट्रोलमध्ये राहायला शिक. तर याकडे मधू इकडे मधू म्हणते की मला तर फक्त एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की तिकडे सिंधूला जाऊन बघा, तिला नक्की लॉकअप केलं आहे का राघवने, आणि चौकशी करा. मला तर त्या दोघांवर संशय आलेला आहे, कारण सिंधूला लॉकअप केल्यापासून कोणी तिला भेटायला गेलंच नाही आहे. आता अशी शकुंतलाताईंचे कान भरल्याबरोबरच मधुला त्या म्हणतात की मी आत्ता जाऊन तिकडे चौकशी करते आणि सिंधू लॉकअपमध्ये आहे की नाही हेही बघते, आता तूही निरोप घे. आणि मग मधुला त्या बाहेर जायला सांगतात. सिंधू तिच्या रूममध्ये कॉर्ड लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असते की शकुंतलाताईंचा पुढचा प्लॅन काय आहे. तिथे ब्लूटूथ कानामध्ये टाकते तेव्हा आता शकुंतलाताई त्यांच्या सिक्युरिटीबरोबर हे बोलत असतात की मला तुम्ही पासबुक आणि ते लेटर द्या. ते लेटर आता सिंधूच्या हातात मिळतं. सिंधू त्याच्यावर नाव बघते तर आयुषचं नाव असतं. मग सिंधूला आता डाऊट येतो की नक्कीच शकुंतलाताई आयुषला अमेरिकेला पाठवत आहे, मग अन्वीचं काय? आणि अशी अन्वीची आणि आयुषची ताटातूट करण्यासाठी ते हे सर्व करताय का? म्हणजे त्यांचा पुढचा प्लॅन हा आहे का, अन्वी आणि आयुषला वेगळं करण्यासाठी त्या आयुषला अमेरिकेला पाठवणार कायमचं? आता मला काहीतरी करावंच लागेल. आणि मग दुसरीकडे आता शकुंतलाताई पोहोचल्या आहेत पोलीस स्टेशनमध्ये. त्या डी आय जी सरांना म्हणतात की मी इथे सिंधूला पाहायला आलेले आहे, नक्की राघवने तिला लॉकअप केलं आहे का, तिला काही बेल वगैरे दिली आहे का तुम्ही? तर डी आय जी सर म्हणतात की नाही, त्या लॉकअपमध्येच आहे, थांबा मी आताच राघवला फोन करून तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आता राघव तिथे येतो आणि मग शकुंतलाताई म्हणतात की अहो मी तर सिंधूला भेटायला आली, कुठे सिंधू, मला तिला भेटायचे. राघव म्हणतो की तुम्ही वर्किंग अवर्समध्ये नाही आलात, कायदा मोडू नका प्लीज, तुम्ही उद्या या. तर शकुंतलाताई म्हणतात की कायदा हा फक्त सर्वसामान्यांसाठी असतो, मी व्ही आय पी म्हणून इथे आलेले आहे, तुम्ही मला कोणत्याही प्रकारे अडवू शकत नाही आणि कायदा मी हातात घेऊ शकत नाही. आता राघवचं ते ऐकत नाही आणि म्हणतात की मला घेऊन जाते की मी स्वतःच जाऊ. राघव म्हणतो की तुम्ही कायदा हातात घेऊ नका असं मी तुम्हाला सांगतोय, माझी रिक्वेस्ट आहे असं समजा, पण प्लीज तुम्ही इथून या. तरी त्या ऐकायला तयार नाही आहे. त्या जातात आणि सिंधूला शोधायला लागतात. इकडे डी आय जी सरांनाही त्या म्हणतात की हे काय चाललंय, तुम्ही ऐकता काय आहेत राघवचं, राघवला तुम्ही परमिशन द्या आणि मला सिंधूपर्यंत पोहोचवा. आता ते ऐकत नाही आणि सिंधूच्या लॉकअपमध्ये केलेल्या रूमकडे येतात आणि लगेच तिकडे पाहून म्हणतात की बघा डी आय जी सर, लॉकअपच्या आतमध्ये कोणीच नाही आहे, म्हणजे मी कायदा नाही तर राघव सरांनी कायदा हातात घेतला आहे. त्यांनी त्याच्या बायकोला किती सूट दिली आहे बघा, लॉकअपमध्ये असताना सुद्धा त्यांना सोडवून यांनी गुन्हा केला आहे, गुन्हा यांनी कायद्याचं उल्लंघन केलं आहे, यांना तुम्ही आत्ताच्या आत्ता शिक्षा करा. आणि मग डी आय जी सर आणि राघव सरांमध्येच भांडण चालू होतं. इकडे शकुंतला ताई वाटेल ते बोलायला लागतात आणि राघवला म्हणतात की तू तुझ्या बायकोला असं सपोर्ट करतोय हे मी अजिबात सहन करणार नाही. डी I G सरांना खूप राग येतो राघवचा. ते म्हणतात की राघव, तू आज मला डिसअपॉइंट केले, मलाही बिलकुल पटणार नाही. बघ, मी तुझ्या नोकरीचं सुद्धा बरं वाईट करायला मागे पुढे पाहणार नाही. तर हा भाग इथे संपतो. राघवला खूप मोठा धक्का दिलेला आहे डी I G सरांना. तर पुढे आता सिंधू गेलेली आहे जिथे शकुंतलेच्या एका रूमच्या बाहेर लॉक केलेलं असतं. आता सिंधूला डाऊट येतो आणि सिंधू म्हणत असते की नक्कीच या रूममध्ये अन्वी आयुष असणार आहे. ती आतमध्ये एंट्री करते तर तिला अन्वी आयुष दिसतात. ते दोघंही सिंधूला पाहून खूप खुश होतात आणि मग अन्वी म्हणते की सिंधू मामी, तू आलीस फायनली, तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मदत करायला आलीस. आणि तितक्यातच शकुंतलेचा सिक्युरिटी म्हणजे शेरा शेरा तिथे येतो आणि सिंधूला म्हणतो की साधना, तुझी इतकी हिंमत, तूच कामवाली बाई आली होतीस ना, तू सिंधू आहेस ना, मला तू आल्यापासूनच संशय होता आणि आज तो खरा ठरला. आता मी तुला सोडणार नाही सिंधू. आता सिंधू खूप घाबरते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सिंधू अन्वी आयुषला कसं बाहेर काढणार? तर शेरा आता शकुंतलाला तिथे बोलवणार आणि मग शकुंतला सिंधू बदला घेणार. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. सिंधू अन्वी आयुषला कसं बाहेर काढणार की सिंधू आता अडकलेली आहे? तर राघव तिथे वेळेवर पोहोचून ह्या तिघांची सुटका करणार का, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.